जास्तीत जास्त फळझाडांचं प्रमाण आहे आणि ज्या फळझाडांवर आतापर्यंत जे पशुपक्षी आणि छोटे प्राणी जीवन जगत होते, तर त्यांचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चाललंय, कारण त्यांना खाण्यापिण्यासाठी या गोष्टी मिळत नाहीयेत. बरोबर आहे ना? उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप त्यांची तारांबळ होते, धावपळ होते आणि अन्नाच्या शोधामध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्यांवर त्यांचा जीवसुद्धा जातो. तर या संकल्पनेतून आम्ही एक हे घेतलंय की आपण येणाऱ्या 10 वर्षामध्ये 1 लाख वृक्ष लागवडीचा आमचा संकल्प आहे.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली तालुक्यातील श्री क्षेत्र बल्लाळ देवी संस्थान. या संस्थानला आपण भेट दिलेली आहे आणि काही विद्यार्थी आणि शिक्षक वृंद आपल्याला दिसतोय झाडे लावताना. नेमका काय संदेश देता येते जगाला, त्यांना विचारूया की या माळरानामध्ये, या डोंगरामध्ये आपण झाडे लावतायत. सर, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी झाडे लावताय, त्या संदर्भामध्ये काय सांगणार? आपण कुठून आलात?
प्रेक्षकांना नमस्कार. माझं नाव दीपक खरात आहे आणि मी प्रॉपर साखरखेर्ड्याचा आहे आणि माझं स्वतःचं ट्युशन क्लासेस आहे, way to success coaching classes म्हणून. तिथं 8, 9, 10ला शिकवतो मी आणि जी चॅम्प अबॅकससोबत मी सुद्धा काम करत आहे. आणि एका कंपनीसोबत आम्ही काम करत असताना एक संकल्पना अशी आली की जे काही झाडं सध्या लागवड होत आहे किंवा जे काही झाडं तोडले जात आहेत, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त फळझाडांचं प्रमाण आहे आणि ज्या फळझाडांवर आतापर्यंत जे पशुपक्षी आणि छोटे प्राणी जीवन जगत होते, तर त्यांचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चाललंय, कारण त्यांना खाण्यापिण्यासाठी या गोष्टी मिळत नाहीयेत. बरोबर आहे ना? उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप त्यांची तारांबळ होते, धावपळ होते आणि अन्नाच्या शोधामध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्यांवर त्यांचा जीवसुद्धा जातो. तर या संकल्पनेतून आम्ही एक हे घेतलंय की आपण येणाऱ्या 10 वर्षामध्ये 1 लाख वृक्ष लागवडीचा आमचा संकल्प आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा सगळे जे झाडं राहतील हे फळझाडं राहतील.
फळझाडं, जेणेकरून या ठिकाणी पशु पक्ष्यांना या ठिकाणी म्हणजे ते खाण्यास योग्य असेल.
येस. बरोबर सर, बरोबर.
बरं, काय सांगणार विद्यार्थ्यांना, काय संदेश देणार? या ठिकाणी डिजिटलच्या धर्तीवर आपण या ठिकाणी शिक्षणाचं या ठिकाणी पवित्र ज्ञानदान या ठिकाणी प्राप्त करून देत आहे विद्यार्थ्यांना.
बरोबर. बघा, सगळं विद्यार्थी मित्रांना एकच माझा संदेश आहे की ज्या सृष्टीकडून आपण या सगळ्या गोष्टी घेतोय, फळं घेतोय, बाकीच्या गोष्टी घेतोय, ऑक्सिजन घेतोय झाडांकडून, तर कुठेतरी आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपण सुद्धा या भूतलावावर जे जन्म घेतलाय तर आपलं सुद्धा काही देणं लागतं. जसं स्वातंत्र्यवीर सावरकर एका ठिकाणी म्हणतात की ज्या पृथ्वीमध्ये, ज्या भूवर मी जन्म घेतलाय तर त्या मातृभूमीचं मी काहीतरी देणं लागतो आणि त्याच धर्तीवर प्रत्येक विद्यार्थ्यांनी सुद्धा एक झाड आपलं हे लावलं पाहिजे आणि स्वतः त्याचं संगोपन केलं पाहिजे की जेणेकरून भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीला आपण सांगू शकतो की हे झाड मी लावलं होतं आणि आज एवढं मोठं होण्याचे फळं आपण खायला भेटते.
मित्रांनो, आपण बघतोय की हे झाडांचं संगोपन सुद्धा या ठिकाणी करतायत, झाडे सुद्धा लावतायत आणि अशा प्रकारचे या ठिकाणी ते झाडांचं माळरानावरती या ठिकाणी ते झाड लावताना दिसत आहेत. अतिशय सुंदर प्रकारचा उपक्रम या ठिकाणी तो चालू आहे. मागील काळामध्ये कोरोनाचा संसर्ग या ठिकाणी जेव्हा आला होता तेव्हा सक्त आवश्यकता पडली होती ऑक्सिजनची. ऑक्सिजन कमी असल्यामुळे कुठेतरी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जी संकल्पना आहे ती सरांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्णत्वास जात आहे आणि जे जीव या ठिकाणी जे आहे, पशुपक्षी जे आहे, प्राणी मात्रावर दया करा हाच संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरांच्या माध्यमातून आहे. आपण हे सर्व क्षणचित्र अमडापूर देवीच्या जे बल्लाळ देवी संस्थान आहे त्या संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना चांगली शिकवण या ठिकाणी गुरुजन वर्ग देतोय. आपण बघतोय की या धावपळीच्या जीवनामध्ये मुलांवर कशा प्रकारचे या ठिकाणी संस्कार रुजवायचे आणि कशा पद्धतीनं त्यांना ध्येयपूर्तीसाठी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मार्ग सापडला पाहिजे हाच दृष्टिकोन गुरुजन वर्गांचा असतो. तुझं नाव बेटा?
विशाल विठ्ठल पिवळ.
अच्छा, बरं, किती वर्गाला जातोस?
आठव्या.
बरं, इथे कशासाठी आलाय तू?
येथे वृक्षारोपण.
सर, हा एक सुंदर कल्पना आपल्यामध्ये कशी आली?
ॲक्च्युली जे आमचे सहकारी आहेत दीपक सर, यांच्यामध्ये खूप दिवसांपासून हे वृक्ष लागवडीच्या माध्यमाने काम करत आहे आणि ती संकल्पना ज्यावेळेस त्यांनी सांगितली त्यावेळेस असं वाटलं की नाही, या माध्यमातून एक विद्यार्थ्यांना पण एक चांगला संदेश जातो व आपली काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे निसर्गाप्रती ही सुद्धा गोष्ट त्यांच्यापर्यंत कृतीतनं पोहोचवण्याचं काम होतं आणि निसर्गाची मदत होते. तर त्या दृष्टीने हा उपक्रम करण्यास म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आपण करू शकतो, कारण की याने एक समाजकार्य तर होणारच आहे आणि मनाला एक प्रफुल्लितपणा यातनं निर्माण होऊन जातो.
सर, या ठिकाणी शिक्षणाचं पवित्र काम आपण या ठिकाणी जे कार्य करतायत, डिजिटलच्या धर्तीवर या ठिकाणी जे संगणकीय ज्ञान जे आहे ते ज्ञान या ठिकाणी आपण सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्राप्त करून देत आहेत आणि आज विद्यार्थ्यांना काय संदेश देणार की कशा पद्धतीने आपलं ध्येय गाठावं?
बरोबर आहे, प्रश्न चांगला आहे. स्पर्धेचं युग आहे, पण त्या स्पर्धेच्या युगासोबत आपल्याला आपल्या शारीरिक आणि मानसिक या गोष्टीवर भर देणं फार गरजेचं आहे. त्याच वेळेस आपण या जे काही म्हणजे क्रांतीचं युग आहे यामध्येच आपण त्याच्याशी जडणघडण व त्याच्याशी स्पर्धात्मक दृष्टीने तयार होऊ शकतो.
बरं, काय सांगणार भरकटलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी तरुण आणि तरुणांना काय संदेश देणार?
या ठिकाणी एकच संदेश देऊ शकतो की जोपर्यंत आपण आपल्या जीवनाचं ध्येय निश्चित करत नाही तोपर्यंत आपल्याला मार्गही सापडत नाही आणि आपण आपलं उद्दिष्टही गाठू शकत नाही. त्यामुळं जे आपलं ध्येय आहे त्याला पहिले आयडेंटिफाय करून त्याला म्हणजे आयडेंटिफाय करणं फार गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपली ग्रोथ होणे शक्यच नाही.
Thank you sir. की मुळातच आपला जिल्हा म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे आणि जिजाऊंच्या लेकी कोणत्याही क्षेत्रामध्ये या ठिकाणी कमी नाहीत हे दिसून आलेलं आहे. आज सुद्धा या ठिकाणी मुली आहेत आणि मुली झाडांचं संगोपन कसं करायचं, झाडे कसे लावायचे, शिक्षकांकडून या ठिकाणी ज्ञान घेत आहेत. तुझं नाव बेटा?
सलोनी नामदेव गवली.
अच्छा, बरं, किती वर्गाला जातेस?
नववी.
नवव्या वर्गाला जाते. नवव्या वर्गामध्ये कोणकोणते विषय आहे तुला?
इतिहास, भूगोल, मराठी, हिंदी, इंग्लिश.
अच्छा, बरं, सर कसे शिकवतायत तुला? बरं, तुझा सर्वांगीण विकास होण्यासाठी काय प्रयत्न करतायत सर? शाळेमध्ये कोणकोणते खेळ घेतले जातात?
कबड्डी, खो खो.
बरं, तुला आवड कशामध्ये आहे?
रनिंग.
रनिंगमध्ये. बरं, काय बनण्याची इच्छा आहे उद्याला?
पोलीस.
मित्रांनो, हे आहे स्वप्नपूर्तीचे ध्येय. तिला पोलीस बनायचं आहे आणि पोलीस हा एक जनतेचं संरक्षण करत असतो आणि देशाची सेवा सुद्धा या ठिकाणी करत असतो. हाच प्रकार या ठिकाणी आम्हाला दाखवायचा आहे की मुलांमध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत, हा सुप्त गुणांच्या माध्यमातून विविध जे उपक्रम आहेत, उपक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि तेच उपक्रम आपण सुद्धा या ठिकाणी राबवावेत, हाच हेतू या बातमी कव्हर करण्याच्या माध्यमातून आहे. हे सर्वक्षण चित्र RB मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो.